O S news, प्रवास सत्याचा.
शिर्डी शहर काँग्रेस अध्यक्ष सचिन चौगुले, माजी नगरसेवक सुरेश आरणेसह दोघांवर लोणी येथे प्राणघातक हल्ला झाला असून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सचिन चौगुले, सुरेश आरणे, कानिफ गुंजाळ, विशाल दहिवाळ हे संगमनेरमधील आश्वी येथील कार्यक्रम आटोपून कारमध्ये शिर्डीकडे येत असताना लोणी येथे दहा दहा ते बारा जणांनी कार अडवून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात चौगुले आणि आरणे यांना गंभीर दुखापत झाली असून जखमींवर संगमनेर येथील मेडिकवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार सुधीर तांबे यांनी रुग्णालयात भेट देत विचारपूस केली आहे. हा हल्ला नेमका कोणत्या कारणावरून झाला हे अद्याप अस्पष्ट असून ही घटना समजता शिर्डी येथील ग्रामस्थांनी संगमनेर येथे धाव घेत मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं.
आज अत्यंत अ, दहशतवादी घटना घडलेली आहे. सचिन चौगुले आणि सुरेश आरणे हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कार्यक्रमाला आश्वीला आले होते. परत शिर्डीकडे जात असताना त्यांची गाडी अडवली गेली आणि पाच सात लोक असावे, आता ते त्या सांगतील ते स्वतः जबाबामध्ये काय, परंतु त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली. फ्रॅक्चर त्यांचे झालेले आहेत. एक दहशतवादी पद्धतीनं राजकारण करण्याची ही पद्धत आहे. लोकांचा तोंड बंद करण्याचा प्रयत्न आहे, आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न आपली शिर्डी मतदारसंघातली जनता आणि महाराष्ट्रातली सुद्धा जनता हे अशा प्रकारची दहशत सहन करणार नाही, योग्य जबाब ती दिली. पोलिसांनी मात्र यावर कडक कारवाई केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. कडक कारवाई, निरपेक्ष असलं पाहिजे पोलीस दलानं, त्या दृष्टीने त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा आमची आहे. नाही तर नंतर आम्हाला सुद्धा आमच्या पद्धतीनं शेवटी काही पवित्रे आंदोलनाचे सुद्धा घ्यावे लागतील, परंतु अशा प्रकारचा हा दहशतवाद हा बिलकुल सहन केला जाणार नाही. नाही, आता याच्यात फर्स्ट इन्फॉर्मेशन जी असते हॉस्पिटलमधून गेलेली आहे सर संगमनेर पोलीस स्टेशनला, ते पुढे कारवाई होईल.